अर्धा भेटो, अर्धा नंतर भेटू यार.
आता चार वाजलेले आहेत. चप्पल नाही आणली आम्ही. चार वाजलेले आहेत. Good morning, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आम्ही तीन वाजताच उठलो, स्वप्नील आणि रुहीच्या आजोबा आणि मी, कारण आम आमच्या रू हे पम्मीचा रूम वेगळा होता, आमचा रूम वेगळा होता. आम्ही तीन वाजताच उठलो, आंघोळा वगैरे झाला. तर चार वाजले, आम्ही मंदिरात जात आहोत, कारण लाईन लागते तिथे चार वाजतापासूनच, लवकर दर्शन होऊन जाते. का
त्या व्हिडिओ सांगू का काही?
नाही, राहू दे. हां, पम्मीनी पण आंघोळ केली, पम्मी पण आमच्यासोबत आली आहे. प्रवीणरावनी काल मुख दर्शन केलं, ते झोपलेलेच आहेत. आम्ही चौघं आलेलो आहो. चला, आत्ता आम्ही आलो आहो गेटजवळ. गेट बंद आहे, गेट साडेचारला उघडते. मेन गेट आहे. आता रस्ता वेगळा केलेला आहे. ह्या गेटपाशी आम्ही उभं आहोत चौघंजणं, मी, सो पम्मी
अरे आम्ही लोक त्यासाठी जर आता केले असते ना
उठली होती ते मोबाईल घ्यायला गेलो तो.
आणि स्वप्नील आणि रुहीचे आजोबा. आम्ही चौघंजणं आलेलो आहोत दर्शनाकरता, कारण सकाळचं दर्शन छान राहते आणि लवकरच दर्शन होऊन जाते.
कुरकुर करे.
आम्ही तीन वाजता उठून आंघोळा वगैरे केल्या, चार वाजता पुढं रेडी झालो आम्ही आणि ते गेटजवळ येऊन उभं राहिलो आहे.
आणि आता सर्वजण आले असते
बंदच आहे गेट, आता उघडत आहे.
चप्पल.
मी तर काल बिना चपलेची आहे, सॉक्सवरच फिरली दिवसभर.
मग आम्ही चौघंजणं आहो, पम्मी, रुहीचे आजोबा,
फक्त त्याच्यासोबत गेली तेव्हा.
ठीक आहे, लावला का तो?
स्वप्नील आणि मी.
ते नाही लावलं.
प्रत्येक वेळीस सकाळी दर्शन करतो. काल इतकी भयंकर गर्दी होती की तीन तीन घंटे आम्हाला उभं राहावं लागलं असतं, कारण खूपच गर्दी होती.
इकडे दाखव.
संडे असल्यामुळं लाईनच्या लाईन लागल्या तर खूप लांबपर्यंत लाईन होत्या. लाईन पाहिल्याबरोबरच आम्ही परत आलो. लाईन पाहिल्याबरोबर स्वप्नील, मी सग स्वप्नील, मी, पम्मी तर आधी आलीच नव्हती, कारण तिला माहीत होतं की गर्दी भयंकर आहे. मी आणि स्वप्नील आणि सो रुहीच्या आजोबा रुहीला घेऊन परत आलो आम्ही, खूपच मोठी गर्दी असल्यामुळं, कारण संडे असल्यामुळं भयंकर गर्दी होती काल.
हे घे दादा.
एका एका व्यक्तीला तीन साडेतीन घंटे दर्शनाला लागत होते.
समाधीवर तिकडे चढवत आहे त्याच्यावर.
किती झालेली आहे इथे, खूपच गर्दी झाली आहे. आतापासून साडेचार वाजले आहेत फक्त सकाळचे. चला तिथे साडेचार वाजलेले आहेत आत्ता बघा सकाळचे.
पाच वाजायचेच आहेत, गेट उघडायचं आहे अजून. सगळे लाईनमध्ये बसलेले आहेत. पाचला गेट उघडते आतमधलं. आता आम्ही आलो आहोत दर्शन करून, सहा वाजायचेच आहेत अजून.
ए पम्मे,
चला आता चहा पियासाठी.
त्या वहिनीला बोलावलं असतं चहा प्यायला.
गौतम बुद्धाचे आणला की नाही ते आठशे नऊशे.
आता आम्ही नाश्ता करायला जात आहोत. हो, सव्वा सातच वाजले आहेत. तर सध्या हे आम्ही रूम सोडताना पद्धतशीर करून जायची असते शेगावच्या रूमा, म्हणूनच स्वप्नील ब्लँकेटची घडी वगैरे करून ठेवत आहे. पॅकिंग वगैरे झालं आहे आमच्या आता रूम सोडायच्या आधी, कारण आठ साडेआठला आम्हाला रूम सोडायची आहे. आम्ही नाश्ता करायला जात आहोत. साडेसात वाजत आहे. कुपनसाठी पण गर्दी झालेली आहे, खूपच गर्दी राहते इथे जिथे तिथे. आता रू आम्ही घरी जायचं आहे. तर हे चप्पल स्टँड आहे छान, ते कधीच चपला वगैरे चोरी जात नाही आहे इथे. नाश्त्यासाठी जाता आता आम्ही चपला काढून ठेवल्या सर्वांनी. आम्ही जात आहोत भक्ती निवास मधून. हे बघा बस पण आहे. चला आता आम्ही रूम सोडलेली आहे, एस टी स्टँडवर जात आहोत, बसने जात आहोत नागपूरला.